Dnyansanjeevani Channel प्रस्तुत करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ. इयत्ता तिसरी, विषय गणित, घटक लॅटिस पद्धतीने गुणाकार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या गुणाकार या घटकामधील लॅटिस पद्धतीने गुणाकार या पद्धतीचा अभ्यास करणार आहोत. तर ही लॅटिस पद्धत कशी आहे त्यासाठी आपण एक उदाहरण समजून घेऊया. गुणाकारासाठी आपण दोन संख्या घेऊयात, 34 गुणिले 25. तर ह्या दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणायचं आहे. लॅटिस पद्धतीने गुणाकार करत असताना आपल्याला इथे एक चौकट आखावी लागते आणि ह्या चौकटीमध्ये आपल्याला एकूण 9 रकाने करायचे आहेत आणि यामध्ये सगळ्यात वरचा जो कोपऱ्यातला रकाना आहे तिथे आपण गुणाकाराचं चिन्ह लिहिणार आहोत आणि वरच्या आडव्या रकान्यांमध्ये ज्या संख्येला गुणायचं आहे म्हणजे 34 या संख्येचे विस्तारित रूप आपल्याला लिहायचे आहे. तर ह्या 34 या संख्येमध्ये 3 हा दशक आहे आणि 4 हा एकक आहे. मग आपण यांची स्थानिक किंमत इथे मांडणार आहोत. तर 3 या दशकाची स्थानिक किंमत आहे 30, ती आपण या रकान्यात मांडूया आणि 4 हा एकक असल्यामुळे त्याची स्थानिक किंमत आहे 4. 34 या संख्येला आपण 30 आणि 4 अशा पद्धतीने मांडलेला आहे. गुणिले 25 या संख्येचं जे विस्तारित रूप आहे ते या उभ्या रकान्यामध्ये दोन रकान्यांमध्ये आपण मांडणार आहोत. तर यामध्ये 25 मध्ये 2 या दशकाची किंमत आहे 20 आणि 5 या एककाची किंमत आहे 5. तर या दोन्ही किमती आपण मांडलेल्या आहेत आणि आता आपल्याला गुणाकार करायचा आहे. आता हे राहिलेले जे 4 कप्पे आहेत यांच्यामध्ये आपण यांचा गुणाकार मांडणार आहोत. बघा, 30 आणि 4 आणि 20 आणि 5 यांच्यामध्ये आता या खालच्या संख्यांनी आपल्याला वरच्या संख्यांना गुणायचं आहे. सर्वात प्रथम आपण 20 पासून गुणायला सुरुवात करूया. तसं आपण गुणाकार करत असताना एककापासून सुरुवात करत असतो. दोन्ही प्रकारे आपण ते करू शकतो, पण आपल्याला सोपं वाटेल त्यासाठी आपण आधी 20 ने गुणूया. आता या 20 ने या 30 ला आपल्याला आधी गुणायचं आहे. मग या एकक स्थानचे जे 2 शून्य आहेत हे 2 शून्य आपण आधी मांडून घेऊयात.
30 मधला एक शून्य आणि 20 मधला एक शून्य आपण इथे मांडला. आता जे राहिलेले आहेत अंक त्यांचा आपण गुणाकार करूया. 2 गुणिले 3, 2चा पाढा 3 पर्यंत म्हणूया. बे एक बे, बे दोन्ही 4 आणि बे त्रिक 6. इथे आपण 6 मांडलेत, म्हणजेच 20 आणि 30 यांचा गुणाकार आलेला आहे 600. आता आपण 20ने 4 या एककाला गुणणार आहोत. तर सर्वात प्रथम 20 मधील हा जो 0 आहे तो इथे मांडूया आणि 2ला 4ने गुणूया. 2ने 4ला गुणूया. बे एक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे चौक 8. 20ने 4ला गुणल्यानंतर 80 आलेले आहेत. आता राहिलेल्या 5 या एककाने आपल्याला या दोनही संख्यांना गुणायचं आहे. मग 5ने 30ला गुणण्यापूर्वी हा 0 आपण इथे मांडून घेऊया आणि 5चा पाढा 3 पर्यंत म्हणूया. 5 1 5, 5 2 10, 5 3 15. इथं आपण 15 लिहिले. तर 5ने 30ला गुणल्यानंतर 150 हे उत्तर आलेलं आहे. आणि 5ने 4ला गुणायचं आहे. 5चा पाढा 4 पर्यंत म्हणूया. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20. इथे आपण 20 लिहूया. अशा प्रकारे हा गुणाकार इथे पूर्ण झालेला आहे. आणि आता खालील 4 कप्प्यांमध्ये किंवा रकान्यांमध्ये ज्या संख्या आलेल्या आहेत या चारही संख्यांची आपल्याला इथे बेरीज करायची आहे. तर ही बेरजेची मांडणी करत असताना शतकाखाली शतक, दशकाखाली दशक आणि एककाखाली एकक अशी आपण मांडणी करणार आहोत. सर्वप्रथम 600 लिहूया. 600 अधिक मोठ्या संख्या आधी मांडूया आपण. 150 अधिक 80, दशकाखाली दशक लिहूया आणि 20. इथे सुद्धा दशकाखाली दशक आपण मांडूयात आणि एककाखाली एकक मांडूयात. आणि आता या चारही संख्यांची बेरीज करूया. 0 0 0 आणि 0 यांची बेरीज आलेली आहे 0. त्यानंतर 0 आणि 5 5, 5 आणि 8 13, 13 आणि 2 15, 15चे 5 आणि हातचा आला 1. त्यानंतर 6 आणि 1 7 आणि हा हातचा 1 8. अशा प्रकारे यांची बेरीज आलेली आहे 850. म्हणजेच 34 गुणिले 25 आलेले आहेत. गुणाकार आलेला आहे 850.
अशा प्रकारे लॅटीस पद्धतीने आपण हा गुणाकार पूर्ण केलेला आहे. तर या पद्धती व्यतिरिक्त आपण उभा गुणाकार सुद्धा करू शकतो आणि या उभ्या गुणाकाराची पद्धत सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जी पद्धत आपल्याला सोपी वाटेल त्या पद्धतीने आपण गुणाकार करायचा आहे. इथे आपण संख्या मांडूया 34 गुणिले 25. गुणाकार सुरू करत असताना 34ला 25ने आपल्याला गुणायचं आहे. तर यामध्ये आपण आधी एककाने गुणण्यास सुरुवात करणार आहोत. 25मध्ये एकक आहे 5. मग ह्या दशक आणि एकक संख्यांच्या एककाला आधी आपल्याला गुणायचं आहे. 5 आणि 4 यांचा गुणाकार करूया. 5 चौक 20, इथं 20चे 0 आणि हातचे आलेले आहे 2. 5ने दशकाला गुणूया. 5 त्रिक 15 आणि हे 2 झाले 17. 34ला 5ने गुणल्यानंतर इथे 170 आलेले आहे. आणि आता राहिलेल्या दशकाने म्हणजेच 2ने आपल्याला 34 या संख्येला गुणायचे आहे. तर 20, 2 हा दशक असल्यामुळे त्याची किंमत 20 आहे आणि त्या 20 मधील 0 आपण इथे आधी मांडून घेणार आहोत. 0 खाली 0. आता 2ने एककाला गुणूया, बेचौक 8 आणि 2ने दशकाला गुणूया, बेत्रिक 6. आता या दोन संख्यांची बेरीज आपल्याला करायची आहे. 0 आणि 0 0, 7 आणि 8 15, 15ची 5, हातचा आला 1, 1 आणि 6 7 आणि हा हातचा 8. इथे गुणाकार आलेला आहे 850. जो लॅटीस पद्धतीने आपल्याला जे उत्तर मिळालं तेच उभ्या मांडणीतून सुद्धा मिळालेलं आहे. यामधून आपल्याला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने आपण गुणाकार करायचा आहे.
आता गुणाकाराच्या अधिक सरावासाठी गृहपाठामध्ये मी तुम्हाला काही उदाहरणे सोडवण्यासाठी देत आहे, त्या तुम्ही घरी सोडवायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.